नमस्कार श्रोते हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Reading Club या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. आपण ऐकत आहोत सानेगुरुजींनी लिहिलेल्या श्यामचीआई या अमर कादंबरीतली 39वी कथा, सारी प्रेमाने नांदा. ही नात्यांमधली नितळ प्रेम, ममता आणि सन्मानाची कहाणी आहे. या कथेमधून श्यामच्या आईचे संस्कार, तिचं शुद्ध मन आणि तिचं निस्वार्थ प्रेम उलगडत जातं. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या कथेमागील संदेश, तिचं महत्त्व आणि ती आपल्याला काय शिकवते याचे सुंदर विश्लेषण. ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून जाईल हे नक्की. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. सारी प्रेमाने नांदा. श्यामच्या गोष्टी सुरुवात झाली होती. दूर कुत्री भुंकत होती. वडार लोक उतरले होते. त्यांची ती कुत्री होती. सखूमावशी रात्रंदिवस माझ्या आईची शुश्रूषा करण्यात होती. ती जणू उपजत शुश्रूषा कशी करावी याचे ज्ञान घेऊन आली होती. जन्मजात परिचारिका ती होती. आईला स्वच्छ असे अंथरूण तिने घातले. स्वतःच्या अंथरुणावरची चादर तिने आई खाली घातली. उशाला स्वच्छ अशी उशी दिली. एका वाटीत खाली राख घालून थुंकी टाकण्यासाठी ती आईजवळ ठेवून दिली. तिच्यावर फळीचा तुकडा झाकण ठेवला. दररोज ती वाटी मावशी स्वच्छ करीत असे. दारे लावून 2 दिवशी आईचे अंग नीट कढत पाण्यात टॉवेल भिजवून तो पिळून त्याने पुसून काढी. तिने बरोबर थर्मामीटर आणले होते. ताप बरोबर पाहे. ताप अधिक वाढू लागला तर कोलन वॉटरची पट्टी कपाळावर ठेवी. आईच्या खाली मेनकापडावर कागद घालून त्यावरच आईला शौच करावयास ती सांगे. तो कागद मग ती काढून घेई व दुसरा घालून ठेवी. आईची जितकी काळजी घेणे शक्य होते तितकी ती घेत होती. आईला ती भात देत नसे. तिने रतिबाचे दूध सुरू केले. सकाळी विरजलेले दूध रात्री ढवळी व रात्रभर विरजलेले दूध सकाळी ढवळी. ते गाळून घेई, नाहीतर त्यात लोणी यावायचे. असे ती अदमुरे ताक मावशी आईला द्यावायची. येताना तिने मोसंबी आणली होती. पुरवून पुरवून त्यांचा रसही ती देत असे. साऱ्या जन्मात आईची कधी व्यवस्था नव्हती अशी मावशीने ठेवली होती. साऱ्या जन्मात हाल झाले, परंतु मरताना मावशीने हाल होऊ दिले नाहीत. मावशी म्हणजे मूर्तिमंत कळकळ व सेवा, अत्यंत निरलस व व्यवस्थित.
ती मथीसारखी म्याव म्याव करते आहे. तिला आज भात नाही का रे घातलास? आईने विचारले. आईच्या आवडत्या मांजरीचे नाव मथी होते. मथी दुधाणीला कधी तोंड लावीत नसे. तिला थेंबभर दूध घातले म्हणजे पुरत असे. मोठी गुणी मांजर. आई आजारपणात त्या मांजरीचीही चौकशी करत असे. अक्का, तिला भात घातला, परंतु ती नुसते तोंड लावी. दुधातुपाचा भात, परंतु तिने खाल्ला नाही. खाल्ला असेल उंदीर बिंदीर, मावशी म्हणाली. नाहीतर पोटबीट दुखत असेल तिचे. मुकी बिचारी, बोलता येत नाही, सांगता येत नाही, आई म्हणाली. आईचे दुखणे वाढतच होते. दुखण्याचा पाय मागे नव्हता, पुढेच होता. मुंबईहून मोठा भाऊ 4 दिवसाची रजा घेऊन घरी आईला भेटायला आला होता. नुकतीच त्याला नोकरी लागली होती. रजा मिळत नव्हती. मोठ्या मितनवारीने 4 दिवसांची रजा मिळाली. आईला पाहून त्याला बडबडून आले. आई, काय ग तुझी दशा? तू इकडे होतीस, काम करीत होतीस. आई, आम्ही तिकडे खुशाल खात होतो, परंतु तुला घास मिळत नव्हता, असे म्हणून तो रडू लागला. धाकट्या पुरुषोत्तमाने सारी हकीकत त्याला सांगितली होती. आईने कसे हाल काढले, दवंडी कशी पिटली, ते सारे त्याने सांगितले. दादाचे हृदय दुभंग झाले. आई म्हणाली, चालायचेच आहे. बाळांनो, या देहाला चांगले दिले काय, वाईट दिले काय, जोपर्यंत देवाला यंत्र चालवायचं आहे तोपर्यंत ते चालणार. तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुम्ही का तिकडे चैन करता? तुम्ही दिवसभर काम करतोस. तू 5 रुपये पाठवलेस, मला धन्य वाटले. तू 19 रुपयातून त्यांना 5 रुपये पाठवलेस, खरेच मुठभर मांस मला चढले. मुलाकडून आलेली पहिली मनी ऑर्डर पाहून त्यांना आनंद झाला. आता मला चिंता नाही. तुम्हाला तयार करणे एवढेच माझे काम. तुम्ही गुणी निघालात, चांगले झाले. तुम्हाला पैसे मिळोत वा न मिळत, तुमच्याजवळ गुणांची संपत्ती आहे. आता मला काळजी नाही. श्याम तिकडे आहे, ह्या पुरुषोत्तमाला मावशी तयार करील. एकमेकांना प्रेम द्या, परस्परांना विसरू नका. आई जणू निर्वानिरव करत होती. आई, मी इथेच राहू तुझ्याजवळ? राहू का? काय करायची नोकरी? आईची सेवा हातून होत नसेल तर नोकरी कशाला? आई, मला नोकरीची हाव नाही, खरोखरच नाही. तुझ्या पायांच्या सेवेपेक्षा वरिष्ठांचे बूट मला पूज्य नाहीत. आई, तुझे पाय, तुझी सेवा यातच माझे कल्याण, माझे भाग्य, माझा मोक्ष, माझे सारे काही आहे. आई, तू सांगशील तसे मी करेन. राजीनामा मी लिहून आणला आहे, देऊ का पाठवून? दादा गहीवरून बोलत होता. आई विचार करून हळूच म्हणाली, गजू, सध्या सखूमावशी येथे आहे. नोकरी आधीच मिळत नाही. मिळाली आहे मुश्किलीने, ती ठेव. त्यांना 5 रुपये पाठवत जा. 2 पाठवलेस तरी चालतील, परंतु दर महिन्याला आठवण ठेवून पाठव. त्यांच्या सेवेत माझी सेवा आहे. मी इतक्यात मरत नाही, तितके माझे भाग्य नाही. झिजत झिजत मी मरणार. फारच अधिक वाटले तर पुन्हा तुला बोलवून घेईन हो बाळ. दादा परत मुंबईत जायला निघाला. अभागी श्यामप्रमाणे अभागी गजानन निघाला. आईचे हे शेवटचे दर्शन अशी त्याला कल्पनाही नव्हती. आईच्या पायावर त्याने डोके ठेवले. आईच्या तोंडाजवळ त्याने आपले तोंड नेले. आईने त्याच्या तोंडावरून डोक्यावरून आपला कृश हात, प्रेमाने थपथपलेला हात फिरवला. तो मंगल हात फिरवला. जा बाळ, काळजी नको करू. श्यामला मी बरी आहे असंच पत्र लिही. उगीच काळजी नको त्याला. सारी प्रेमाने नांदा. एकमेकास कधी अंतर देऊ नका. आईने संदेश दिला. जड अंतःकरणाने दादा गेला. कर्तव्य म्हणून गेला. संसार मोठा कठीण हेच खरे.